नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल Har Roj Nayaवर. तर बघा मित्रांनो, Har Roj Nayaच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की नवीन जाहिरात पुन्हा एकदा या ठिकाणी आलेली आहे. केंद्रामध्ये नोकरी असणार आहे. बघा, महाराष्ट्रातील नवीन जाहिराती येत नाही आहेत, परंतु नवीन जाहिराती या केंद्रामध्ये येणे सुरू आहे. केंद्रामध्ये जर आपण पाहिलं तर नवीन जाहिरात येत आहेत आणि दररोजच मी तुम्हाला एक एक जाहिरात त्या ठिकाणी देतोय. तर महाराष्ट्रातील जरी भरती निघत नसतील तरी देखील तुम्ही या भरतींमध्ये ट्राय करू शकतात. सेमच आहे, महाराष्ट्रातील देखील भरती प्रक्रिया I B P S T C S company घेतात आणि केंद्रातील देखील भरती प्रक्रिया I B P S किंवा टी सी एस कंपनी घेत असतात. तर थोडाफार त्या ठिकाणी जो काही सिलेबस आहे तो वाढत असतो, संपूर्ण भारताची परीक्षा असला कारणास्तव. तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच अर्ज करू शकता. फी देखील खूप कमी आहे. महाराष्ट्रातील भरतीच्या कम्पॅरिझनमध्ये या ठिकाणी फी देखील आपल्याला कमी पाहायला मिळते. तर बघा, नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही जी काही जाहिरात आहे ती एस एस सीची आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ स्टाफ म्हणजेच एम टी एस आणि हवालदार या पदांची या ठिकाणी भरती प्रक्रिया होणार आहे. आता या ठिकाणी शैक्षणिक पात्रता काय, अर्ज कधीपासून सुरू झालेले आहेत, कधीपर्यंत अर्ज करता येतील त्याची सविस्तर जाहिरात आपण पाहूया. महाराष्ट्रातील सर्व तरुणांनी या भरतीमध्ये अर्ज करायलाच पाहिजे. जास्तीत जास्त तरुणांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपण जाहिरात पाहूया. तर बघा मित्रांनो, जाहिरातीवर आपण आलेलो आहोत. नोटीस काढण्यात आलेली कर्मचारी चयन आयोग म्हणजेच कर्मचारी निवड आयोगामार्फत, स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत मल्टीटास्किंग नॉन टेक्निकल स्टाफ आणि हवालदार या पदांची भरती होत आहे. दोन हजार चोवीसची ही एक्झामिनेशन असणार आहे. प्रत्येक वर्षी जाहिरात या ठिकाणी येत असते. आता बघा, अर्ज जे आहेत ते सत्तावीस जूनपासून सुरू झालेले आहेत. एकतीस जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. एकतीस जुलैपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्याची पद्धत देखील सांगतो. स्टाफ सिलेक्शन कमिशनची एक नवीन वेबसाईट आहे, त्यावर जायचं आहे, वन टाईम रजिस्ट्रेशन करायचं आहे. O T R one time registrations तुम्हाला करायचं आहे. जे तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन्स केलेलं असेल ते त्या ठिकाणी ओल्ड वेबसाईटवर आहेत. आता नवीन वेबसाईट या ठिकाणी सुरू झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या. नवीन वेबसाईट सुरू झाली आहे, त्या वेबसाईटवर जायचं आहे, तुम्हाला वन टाईम रजिस्ट्रेशन्स करायचे आहे. जी काही माहिती मागितली जाईल ती माहिती भरायची आहे. वन टाईम रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला ज्या काही नवीन जाहिराती येतील त्या आता त्या ठिकाणी नवीन पोर्टलवर तुमचे त्या ठिकाणी फॉर्म जे आहेत ते भरले जाणार आहेत. तर नवीन पोर्टलवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन्स करायचे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे. आता बघा, एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज तुम्हाला करता येणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा कोणकोणती पदं आहेत, तर तुम्हाला सांगितलेलं आहे मल्टीटास्किंग स्टाफ आणि हवालदार ही पदं ह्या ठिकाणी भरली जात आहेत. त्यानंतर आपण जर पाहिलं तर सेंट्रल बोर्डची ही भदे भरतीची पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बघा, Central Board of India Indirect Taxes and Customs च्या हवालदारची पदं आहेत या ठिकाणी. त्यानंतर Central Bureau of Narcotics C B एनचे या ठिकाणी हवालदारची पदं देखील भरली जातात. म्हणजेच महत्त्वाचे पदं आहेत यामध्ये देखील आपण जर पाहिलं तर तर बघा, एम टी एससाठी मल्टीटास्किंग स्टाफसाठी चार हजार आठशे सत्त्याऐंशी पदं या ठिकाणी भरली जात आहेत. चार हजार आठशे सत्त्याऐंशी पदं एम टी एसची असणार आहेत. आणि हवालदार in C B I C म्हणजेच सेंट्रल जर आपण पाहिलं तर बघा Central Board of Indirect Taxes C B I C and Customs, Central Board Indirect Taxes and Customs आणि Central Bureau of Narcotics C B N असे या तीन हजार एकोण चारशे एकोणचाळीस जागा हवालदार या पदाच्या या ठिकाणी भरल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरातीमध्ये फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सांगितलेले आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. अर्जासाठी नवीन वेबसाईट सुरू करण्यात आली आहे, त्यावर जायचं, रजिस्ट्रेशन करायचं आणि लगेचच तुम्ही अर्ज भरू शकता. आता बघा, नॅशनॅलिटी या ठिकाणी इंडियन असायला पाहिजेत आणि इतर जी काही माहिती तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळतात. आता बघा, एज लिमिट काय असणार आहे? तर बघा, एम टी एससाठी, एम टी एस मल्टीटास्किंग स्टाफसाठी अठरा ते पंचवीस वर्ष वयाची अट असावी लागेल आणि हवालदार या पदासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष वयाची अट असणार आहे. ही जी काही पदं आहेत अत्यंत महत्त्वाची हवालदारची, तुम्ही नक्कीच अर्ज करू शकता. एस सी एस टीसाठी पाच सूट आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळते. ठीक आहे. आता आपण ह्या ठिकाणी एज्युकेशनल क्वालिफिकेशन देखील पाहूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अर्ज करणे अधिक सोपे त्या ठिकाणी होऊन जाईल. कोणकोणती विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात? अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला सांगितलेली, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे आहेत. अर्ज करण्यासाठी फी जर आपण पाहिले तर बघा, एस सी एस टी प्रवर्गासाठी त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची फी राहत नाही आहे. बघा, Educational qualification: the candidate must have passed matriculation examination or equivalent from a recognized board as on or before the cut off date, that is एक आठ दोन हजार चोवीस. तर बघा, फक्त दहावी फक्त दहावी पास तुम्ही या ठिकाणी असायला पाहिजेत, तर तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात किंवा मग त्याच्या समतुल्य जे काही शैक्षणिक पात्रता असेल ती देखील तुम्ही त्या ठिकाणी असेल तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात. अर्ज करण्यासाठी बघा, ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे, ओ टी आर आहे, नवीन वेबसाईटवर जायचं आहे, त्यावर जाऊन तुम्हाला वन टाईम रजिस्ट्रेशन्स करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही अर्ज त्या ठिकाणी भरू शकणार आहात. तर अशा पद्धतीने ही जी काही भरती प्रक्रिया आहे ती राबवली जात आहेत. ॲप्लिकेशन फी जर आपण पाहिलं तर बघा, शंभर रुपये फी आहे. त्यामध्ये बघा, वुमन कॅन्डिडेट्स, महिला असतील, एस सी असेल, एस टी वर्ग प्रवर्गातील उमेदवार असतील, नंतर दिव्यांग व्यक्ती असतील, एक्स सर्व्हिसमॅन असतील, यांच्यासाठी कुठल्याही पद्धतीची फी नसते. ठीक आहे, कुठल्याही पद्धतीची फी नाही आहे. तर न नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. महाराष्ट्रापेक्षा खूप कमी फी आहेत, फक्त शंभर रुपये तुम्हाला फी लागणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर केंद्राच्या चांगली पोस्ट आहे. जर तुम्ही या ठिकाणी लागलात तर तुम्हाला चांगल्या पोस्टवर नोकरी मिळेल. सेवन्थ पेनुसार या ठिकाणी पेमेंट देखील तुम्हाला अधिकचं आहे, चांगल्या पद्धतीचं पेमेंट तुम्हाला मिळेल. तर बघा, ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा आणि त्यांना देखील अर्ज करायला लावा. फक्त दहावी पासवर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तर अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच पद्धतीची नवीन जाहिरात घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.